Loknirbhid liveमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपल्या घाटकोपर विभागाचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी संतोष पिंगळे आपल्याबरोबर आहेत. पिंगळे साहेब, आपल्या कामराजनगर रमाबाई नगर येथून पूर्व द्रुतगती महामार्ग चालला आहे, त्यामध्ये 16,575 झोपड्या बाधित होतात आहे. या संदर्भात आपलं काय म्हणणं आहे?
तुमच्या माहितीसाठी परत सांगतो की जो फ्रीवे जाणार आहे त्यामध्ये 16,575 घरं बाधित होत नाहीत, त्यामध्ये फक्त 3,000 घरं बाधित होत आहेत. पण हे 16,575 हे आमच्या या ठिकाण त्या आमच्या स्थानिक ठिकाणचे जे राजकीय पुढारी आहेत ते फक्त या ठिकाणी यांनी सांगितलं आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे.
कोण राजकीय पुढारी आहे?
परमेश्वर कदम, एकनाथ शिंदे गटाचे शिवसेनेचे जे विभाग प्रमुख आहेत परमेश्वर कदम यांनी त्या ठिकाणी कटआउट लावले की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कामराजनगर रमाबाई नगरमध्ये 16,575 घरे MMRDA प्राधिकरण या ठिकाणी पुनर्वसन करणार असे बोर्ड लावले. पण या बाबतीत आम्ही माहिती अधिकाऱ्यांमध्ये जेव्हा पेपर काढले तेव्हा आम्हाला जे पेपर सापडले त्यामध्ये ते जे सांगत होते अक्षरशः खोटं आहे. त्यामध्ये आम्हाला एक शासन निर्णय मिळाला. त्या शासन निर्णयामध्ये स्पष्ट असं कोणत्याही या ठिकाणी स्पष्टपणे लिहिलेलं नाही की कामराजनगर रमाबाई नगरमध्ये 16,575 घरांना झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण करणार आणि MMRDA हे संयुक्तपणे या ठिकाणी पुनर्वसन करणार आहे, अशी कोणती माहिती त्या ठिकाणी दिलेली नाही.
मग यातील लोकांची दिशाभूल होतो असं वाटतं आपल्याला?
100% दिशाभूल होते. कारण ते जे प्रत्येक ठिकाणी सभा घेतात, छोट्या छोट्या सभा घेतात किंवा लोकांच्या बैठक घेतात, त्या बैठकीमध्ये स्पष्टपणे खोटं सांगतात की 12,000 रुपये महिन्याला भाडं, वर्षाला 4 लाख 3 वर्षाचे मिळून 4 लाख भाडं देणार.
हे भाडं कोण देणार नेमकं?
हे भाडं MMRDA देणार असं सांगतं. पण माहिती अधिकाऱ्यांनी जेव्हा आम्ही हा प्रश्न त्यांना विचारला तेव्हा त्यांनी आम्हाला स्पष्टपणे लिहून दिलं की सदरची माहिती आमच्याकडे उपलब्ध नाही. तसंच त्यांनी त्यांच्याच बैठकीमध्ये परमेश्वर कदम यांनी त्यांच्या लोकांच्या घेतलेल्या बैठकी सभामध्ये पण सांगितले की 300 स्क्वेअर फूटचं घर देणार असं MMRD. आम्ही तोही प्रश्न आम्ही MMRDला विचारला की तुम्ही 300 स्क्वेअर फूटचं घर देणार आहात का, तर त्यांनी तेही लिहून दिलं की अशा प्रकारचं कोणतंही आमचं ठरलेलं नाही आणि अशी कोणतीही माहिती या ठिकाणी उपलब्ध नाही.
यांचं जे पुनर्वसन होणार आहे झोपडीधारकांचं, ते झोपडीधारकांचं पुनर्वसन नेमकं होणार कुठे?
हा तुम्ही प्रश्न योग्य विचारलेला आहे की पुनर्वसन होणार कुठे. या बाबतीत कुठेही स्पष्टता कोणीही करत नाही आहे ना परमेश्वर कदम स्पष्ट करत आहेत किंवा MMRD स्पष्ट करते कोणत्या ठिकाणी देणार आहे. आमचं लोकांचं एकच म्हणणं आहे की ज्यांना हा प्रकल्प करायचा आहे MMRD आणि SR यांनी मिळून करायचं ठरवलेलं आहे त्यांच्या ह्याच्याप्रमाणे, तर त्यांनी पहिले लोकांना येऊन सांगावं की कशा प्रकारे बिल्डिंग असणार, कशा प्रकारे घरं असणार, किती स्क्वेअर फूटची असणार, किती माळ्याच्या इमारती असणार. आम्हाला भीती एकच वाटते, जे लल्लूभाई कंपाऊंड जसे ह्या मुंबईमध्ये एक घाणेरडी वस्ती झालेली आहे तशीच वस्ती या दलित वस्तीचं पुन्हा करण्याचं विडा परमेश्वर कदम आणि MMRDने उचललेला आहे. त्यामुळे आमचा या गोष्टीला विरोध आहे.
लल्लूभाई कंपाऊंडसारखं रमाबाई आणि कामराजनगरचा विकास होईल असं संतोष पिंगळे यांनी स्पष्ट केलेलं आहे.